ठाणे शहरात मोठ्या प्रमाणावरती कचरा साचला असून सामान्य ठाणेकर त्रस्त आहेत. या प्रश्नावर तीन ते चार दिवसात महापालिका प्रशासनाने तोडगा न काढल्यास राष्ट्रवादी काँग्रेसकडून महापालिका मुख्यालयासमोर कचरा टाकला जाईल, असा खणखणीत इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे. मुंबई महानगरपालिकेतून ब्लॅकलिस्ट केलेल्या एका विशिष्ट ठेकेदारासाठी कचरा कोंडी घडवली जात आहे का, असा सवाल करीत मुंब्रा येथील अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणांहून वसुली करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेतील काही अधिकाऱ्यांमध्ये स्पर्धा लागली आहे. या प्रकारची दखल घेऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी क्लीन टीएमसी मोहीम हाती घ्यावी, असं आवाहन देखील परांजपे यांनी केलंय. ठाणे शहरात ठिकठिकाणी साचलेल्या कचऱ्यामुळे ठाणेकरांची होणारी गैरसोय आणि मुंब्रा येथील अनधिकृत बांधकामांच्या ठिकाणावरून केल्या जाणाऱ्या खंडणी वसुलीच्या व्हायरल झालेल्या व्हिडिओ संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी आज पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. शहरातील कचऱ्याच्या डम्पिंगचा प्रश्न सोडवण्यात प्रशासनाला अपयश आले आहे. या प्रकाराला प्रशासन जबाबदार आहे. तसेच वर्षानुवर्षे सत्ता राबवणाऱ्या पक्षाची कचऱ्यावरती तोडगा काढायची नैतिक जबाबदारी आहे, असं नमूद करीत आनंद परांजपे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई महापालिकेतील चौदाशे कोटी रुपयांच्या कामामधून ब्लॅकलिस्ट केलेल्या एका विशिष्ट ठेकेदाराला ठाण्यातील ठेका मिळावा यासाठी हा खेळ खेळला जात आहे का, असा थेट सवाल देखील केला आहे. गेल्या वर्षी विधानसभेच्या अधिवेशनात मुंब्रा येथील बिलाल शेख हा महापालिकेच्या अधिकाऱ्यांसाठी खंडणी वसूल करत असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. मात्र आता त्याला पुन्हा पक्षात घेतले आहे. त्यामुळे त्या ठिकाणी फेसबुक लाईव्ह जितेंद्र आव्हाड करणार का, असा सवाल परांजपे यांनी केला आहे.
गेले तीन चार दिवस संपूर्ण ठाणे शहरामधनं कचरा उचलला जात नाहीये आणि शहरातील अनेक भागांमध्ये कचऱ्याचे ढीग हे दिसायला लागलेले आहेत. ठाणेकरांच्या बद्दल आस्था असल्यामुळे या प्रश्नावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका घ्यावी म्हणून ही पत्रकार परिषद आज आयोजित केलेली आहे. गेले तीन वर्ष महासभा नसल्यामुळे सर्व अधिकार हे प्रशासक म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताकडे आणि त्यामुळे जी ही अव्यवस्था कचऱ्याबाबत झालेली आहे याच्यासाठी संपूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. महापालिकेमधील मुजोर अधिकारी, पात्रता नसलेले अनेक वर्ष त्या त्या पदावर असलेले अधिकारी, कोणाच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल प्रश्नचिन्ह, कोणावर भ्रष्टाचाराचे आरोप, म्हणजे व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तर सहाय्यक आयुक्ताचा रेट किती नियुक्ती करण्यासाठी हे देखील व्हॉट्सॲपवर जी चर्चा होते हे ठाण्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे.